नमस्कार, मी दिव्या, Divya's veggies Vibesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत थालीपीठ कसं करणार आहोत. महाराष्ट्र आज महाराष्ट्र दिन आहे, तर आपण त्यानिमित्ताने आज आपण महाराष्ट्राची जी शान आहे मेन थालीपीठ ते आपण पाहूयात. तर सर्वप्रथम मी इथे घेतलेलं आहे एक फुलपात्राचं प्रमाण घेतलेलं आहे मी. त्या प्रमाणामध्ये सॉरी एक वाटी जे आहे अगोदर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि दीड वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ म्हणजेच डाळ ह्याचं चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे मी इथे. आणि आता मसाले घालत आहे, पाव चमचा हळद आणि कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ आणि कांदा लसूण मसाला घालते मी तीन चमचे. दोन जणांसाठी मी करते इथे थालीपीठ. क सहा झालेले, सहा ते सात थालीपीठ इतकं. कांदा घालते बारीक चिरून, फुलपात्राचंच प्रमाण घालते मी. ते एकच एक वाटी वगैरे तुमच्याकडं एक प्रमाण ठेवा, एक वाटी वगैरे. मी तर फुलपात्राचं प्रमाण घालते. आणि लाल मिरची पावडर घालते अर्धा चमचा, जरा तिखट आहे, तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. आणि आता ओवा घालत आहे मी इथे. ओवा असं छान क्रश करून घालायचा आहे, जेणेकरून त्याचा जो स्वाद आहे, टेस्ट ती छान येते. आणि आता ह्या स्टेजलाच तुम्ही तीळ, पांढरे तीळसुद्धा घालू शकता. मी पुढे घातलेलं आहे, माझ्या लक्षातून गेलो, तुम्ही या स्टेजला घालू शकता. आता छान असं पाणी गरजेनुसार लागेल तसं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण कणिक मळून घेतो तसंच आपल्याला थोडंसं घट्टसर मळायचं आहे, खूप पातळ अजिबात करायचं नाही. आणि इथे मी पोळपाट ठेवलेला आहे, त्याच्यावर तुम्ही एक कॉटनचा जो नॅपकिन असतो ते सुद्धा ठेवू शकतो, रुमाल वगैरे पांढरं शुभ्र. तर मी जे तेलाचं जे पॅकेट असतं, जे माझ्याकडे तेल संपलं होतं त्याच्यावर मी त्याच वापर करत आहे. पण पाहू शकता मी कसं बनवते ते. आणि त्याला थोडंसं तेल लागलेलं आहे, त्याच्यामुळे मी त्यातच बनवते. जर का तुमच्याकडे रुमाल वगैरे किंवा कॉटन कॉटनचा कुठलाही सॉफ्ट असा कपडा असेल, नॅपकिन वगैरे किंवा रुमाल, त्याच्यावर तुम्ही करू शकताय. तर मी ह्याच्यावर करते, ह्याच्यावर पण सोपं पडतं. जे नवीन बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी ही आयडिया छान आहे, कारण कापडावर कधी कधी काहींचं चिकटलं जातं, लवकर निघत नाही, त्याच्यामुळे ही आयडिया खूप छान आहे. ही तेलाचं जे पॅकेट असतं एकदम सॉफ्ट असतं, त्याच्यामुळे लगेच निघताना आपल्याला अजिबात डायरेक्ट तव्यावर टाकायचं नाही आहे. मी पाहू शकते मी चार पाच असे होल करते आहे, असं छान असं थापून पातळसर, जेणेकरून आपल्याला लवकर भाजेल, अजिबात कच्चं राहणार नाही. पाहू शकते तुम्ही. आणि आता तव्यावर डायरेक्ट घालायचं नाही, आपल्या अगोदर हातावरती घेऊन मग तव्यावर घालायचं आहे. भाजत वगैरे काही नाही, पण एकदम हळूवारपणेच आपल्याला घालायचं आहे. आणि गॅस अगोदर तापून आणि मग आपल्याला मध्यम आचेवरच हे करायचं आहे, मध्यम लो टू मीडियम एकदम. हां, पाहू शकता तुम्ही, हे जे आहे माझं थोडंसं जरा खराब झालेलं आहे, दुसरं पाहू शकते हे छान झालेलं आहे.
छान असं मस्त मध्यम छोट्या आकाराचेच आपल्याला थालीपीठ करायचे आहेत. खूप सुंदर झालेले चव खायला तर अप्रतिम, दह्यासोबत चटणीसोबत नक्की ट्राय करा. पाहू शकता खरपूस भाजेपर्यंत आपल्याला तपकीर रंग येईपर्यंत छान असं प्रेस करून करूनच भाजायचे, जेणेकरून अजिबात कच्चं राहत नाही, काही नाही. जरी थालीपीठ थोडीशी जरी जाड झाली तरीसुद्धा आपण असं प्रेस करून त्याला पातळ करू शकतो, असं काही नाही. आणि मध्यम लो लो फ्लेमवरच आपल्याला एकदम छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, अजिबात घाई गडबड करायची नाही. भाजायला थोडासा वेळ लागतो, पण खूप छान आहे रेसिपी. रोज रोज तीच तीच भाजी पोळी नुसतं भाकरी वगैरे ते खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की ट्राय करा. टिफिनला देऊ शकते किंवा कुठं आता मुलांच्या सुट्ट्या आहेत त्यांनासुद्धा खाऊन देऊ शकते सकाळी नाश्त्याला. आणि एकदम हेल्दी पौष्टिक पोटभरीचा नाश्ता आहे. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला फॅमिली वाढवायची आहे. आता पुन्हा मी दाखवत आहे, इथे तेल मी लावत आहे थोडंसं आणि पुन्हा आपल्याला हातावर घेऊनच आपल्याला तव्यावर हे करायचं आहे. अजिबात भाजत नाही, एकदम हलक्या हातानेच आपल्याला हे करायचं आहे. पाहू शकता तुम्ही मी कसं हे करते. तुम्ही नाहीतर तुम्हाला जमत नसेल तर मग तुम्ही मी जसं सांगितलं पांढऱ्या शुभ्र रुमालावर सुद्धा करू शकताय. पण ही एक नवीन ट्रिक आहे त्याच्यामुळे मी सांगते. खूप छान होतात थालीपीठ, झटपट होतात, अजिबात वेळ लागत नाही, काही नाही. पाहू शकता तुम्ही छान असं आपल्याला हळूवारपणे पलटी मारायची आहे. नॉनस्टिकचा तवा असल्यामुळे तो थोडा घसरतो, पण खूप छान असं अप्रतिम खायला रुचकर लागतात. आणि आज महाराष्ट्र दिन आहे, त्याच्या महाराष्ट्रांची जी मेन खासियत आहे ती थालीपीठ आहे, ते आपण डिश बनवायला आला आहोत. तुम्ही काय केलं आज ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी Divya's Veggiesला फॉलो करा, सबस्क्राईब करा. पाहू शकता किती सुंदर असं आपलं झालेलं आहे थालीपीठ. खायला तर रुचकर अतिशय. त्याला बटर लावू शकताय किंवा तूप लावून खाऊ शकताय, दह्यासोबत चटणीसोबत किंवा असं सुद्धा खूप छान लागतं. खूप झटपट आहे, ज्यांना स्वयंपाक येत नाही ते सुद्धा अतिशय स्वादी सोपी करू शकताय. असं मी टाकते जेणेकरून मी तुम्हाला दाखवते, कारण तुम्ही पाहू शकता खूप सोपी आहे. जे आपण रुमालामध्ये करतो त्यापेक्षा सुद्धा ही खूप सोपी.